माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 28. श्री गणेशाय नमः. अगस्त्य मुनी पुढे म्हणाले, लोपामुद्रे, मुचकुंदाने तारकासुराशी भीषण मल्लयुद्ध आरंभले. दोघे महावीर एकमेकावर मुष्टीप्रहार करू लागले. त्यांच्या पदाघातांनी जमिनीवर मोठमोठे खड्डे पडले. इंद्र, अग्नी, यम, वरुण, मारुत, चंद्र हेही त्यांच्या मदतीस आले. देव आणि दैत्यांमध्ये पुन्हा तुंबळ रणकंदन झाले. पण तारकासूर मागे हटेना. मुचकुंद देवाच्या वतीने 28 युगे अहोरात्र लढत होते. शेवटी तोही थकून गेला. युद्धासाठी देवांकडे शस्त्रे उरले नाहीत. त्यांनी मुचकुंदाला विश्रांतीस पाठवण्याचे ठरवले. ते मुचकुंदाला म्हणाले, आता तू प्रदीर्घ काळ विश्रांती घे. जो तुझी निद्रा भंग करील तो जळून भस्म होईल. जागृती आल्यावर तुला श्रीहरीचे दर्शन घडेल. मुचकुंद निघून गेला. देवांनी अमरावती सोडली. ते मंदर पर्वतावर गेले. अमरावती सर झाली. तारकासूर इंद्राच्या सिंहासनावर बसला. त्याला कोणी प्रतिस्पर्धीच उरला नाही. तो राहुला आणि कपिस्कंदाला म्हणाला, तुम्ही दोघे पाताळात जा. शेषाला हुसकून लावून पृथ्वी आपल्या ताब्यात घ्या. तेव्हा हिरण्यकश्यप म्हणाला, मी शेषाला पाताळातून पूर्वीच घालवून दिले असून पृथ्वीला सागरात बुडवले. त्यामुळे राहुला कपिस्कंदाला तेथे राहण्याचे कारणच उरले नाही. अशा प्रकारे देवांचा पराभव करून तारकासूर त्रिभुवनाचे निष्कटक राज्य भोगू लागला. सर्व असुर मोठ्या पदावर आले. इंद्राला या कठीण प्रसंगातून कसा मार्ग काढायचा ते सुचत नव्हते. त्याने बृहस्पतीशी चर्चा केली. ते म्हणाले, तू ब्रह्मदेवालाच विचार. तेव्हा सूर्य म्हणाला, ब्रह्मदेवाने तारकासुराला वरदान दिले, तो त्याच्या मृत्यूबद्दल काहीच सांगणार नाही. मग बृहस्पती इंद्रादिकांसह क्षीरसागराच्या तीरावर गेला. तेथे सर्व देवांनी संकट निर अर्थ श्रीहरीला प्रार्थना केली. तेव्हा आकाशवाणी झाली, तारकासुराचे ऐश्वर एवढ्यात समाप्त होणारे नाही. त्याचा काळ संपेपर्यंत ब्रह्मा, विष्णू, महेश यांचेही काही चालणार नाही. पुढे शंकराच्या तेजापासून सहावा मुखाचा पुत्र जन्माला येईल. तोच तारकासुराचा वध घालेल. आकाशवाणी ऐकून देवांना चिंता उत्पन्न झाली. यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी अग्नीला बोलावून घेतले. इंद्र त्याला म्हणाला, तू काही उपाय करून शंकराचे तेज वीर्य स्खलित होईल असे कर. इंद्राच्या सूचनेनुसार अग्नी कैलासावर गेला. तेथे मयूर रूपाने वावरू लागला. तत्पूर्वी जवळजवळ 2000 वर्ष शिवपार्वती रतिक्रीडेत रममाण होते. मयूररूप अग्नीने त्यांच्या सान्निध्यात जाऊन विलक्षण नृत्य केले. ते नृत्य पाहून शंकर विशेष उत्तेजित झाला. पार्वतीकडे दुर्लक्ष करून तो त्यांच्याकडे एकटक पाहू लागला. बघता बघता त्याचे वीर्य स्खलित झाले. ते खाली जमिनीवर पडले. मोराने ते चोचीने उचलले आणि तो अदृश्य झाला. त्यावेळी पार्वतीला खूप राग आला. पृथ्वीने शिवाची सृजनशक्ती हरण केली असे वाटून तिने तिला शाप दिला. ती म्हणाली, हे वसुंधरे, हे वसुंधरे, तुझ्यासारखी लपंट स्त्री मी आजपर्यंत पाहिली नाही. तू माझ्या पतीची इच्छा धरलीस, त्याला चाळवून त्याचे तेज ग्रहण केले, म्हणून सूर्य आणि चंद्र असेपर्यंत अनेक राजे तुला भोगतील. ते शापवचन ऐकून पृथ्वीला राग आला. तिने भवानीला प्रतिशाप दिला. मी अपराधी नसताना तू मला शाप दिलास, या प्रमादाबद्दल तुला शिवतेजापासून कधीही पुत्र होणार नाही. शंकराला पुत्र होईल, पण ते तुझे नसतील. अशा प्रकारे त्या दोघींनी एकमेकीला शाप दिले. इकडे शिववीर्य ग्रहण केल्याने अग्नीला गर्भ राहिला, पण त्याचे तेज अग्नीला सहन होईना. त्याचे शरीर क्षीण झाले. त्या सुमारास सप्तर्षीच्या 7 स्त्रियांपैकी अनुरुद्धी, वघटा, प्रीती, संतती, स्मृती, संभूती, अनुसया, प्रसूती 6 जणी त्रिवेणी संगमावर माघस्नानासाठी आल्या होत्या. आंघोळीनंतर त्या थंडीने कुडकुडू लागल्या. त्या शेकोटी पेटवून शेकत बसल्या. ती संधी साधून अग्नीने आपल्या पोटातील गर्भ त्या 6 जणींच्या गर्भाशयात प्रविष्ट केले. त्यामुळे त्या गरोदर झाल्या. त्यांची पोटे मोठी दिसू लागली. तो चमत्कार पाहून त्या भांबावल्या. चिंतेने भयाने व्याकुळ झाल्या. पुढे तपस्व्यांच्या प्रतिव्रता स्त्रिया आहोत, आपल्याला अशा अवस्थेत पाहून आपले पती रागवतील. आपला व्यभिचार केलेला नसताना हे काय घडले कळेना, असं कसं, असा असंख्य विचारांनी त्यांच्या मनात काहूर बांधले. मग त्या घरी न जाता काशीस आल्या. मणिकर्णिकेत स्नान करून त्यांनी विश्वनाथाची पूजा केली. नंतर त्या गंगातीरी गेल्या. तेथे आपले पोटे चिरून ते गर्भ एका विहिरीत टाकले. त्या स्थानी शिवलिंगाची स्थापना केली व आपापल्या आश्रमात परतल्या. पुढील भाग पुढच्या भागात.